Preview, preview.
छावणी परिषद एकही रुपया याच्यावर खर्च करत नाही आणि कधी जाईल, काय जाईल, कधी प्रोसेस कंप्लीट होईल याची आणखीन कुणाला काही आणखीन टाइम किती लागेल याचं काही गॅरंटी नाही. म्हणून निवडणुकाही होणार नाही आणि पैसाही खर्च होणार नाही. म्हणून इथच्या नागरिकाला जो काही त्रास आहे तो सहन करावा लागणार आहे अशी एक एकंदर स्थिती होती. म्हणून मी मनाशी ठरवलंय की पहिली सुरुवात जी करायची आपल्याला छावणीपासून करायची आणि चांगल्या कामाची सुरुवात मला वाटतं रखमाजी तुम्ही आणि अजय काळेंनी जे काय पुढाकार घेतला त्यामुळे हे सर्व होऊ शकतंय. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की आणखीन छावणीसाठी आता चिंता तशी नाहीये. आपण पालकमंत्री असल्यामुळे आपल्याला निधीची कुठं कमतरता नाहीये, निधी पाहिजे तेवढा देईल, परंतु छावणी ही चांगली दिसली पाहिजे.